गणपती बाप्पा मोरया! आजच्या गणपती बाप्पाच्या उत्सवात आपण एकदम मजेशीर पद्धतीने समजून घेऊया मर्जर्स आणि ॲक्विजिशन्स म्हणजे नक्की काय. समजा दोन गणपती मंडळ आहेत, मंडळ ए आणि मंडळ बी. त्यांनी ठरवलं की एकत्र आलो तर उत्सव अजून मोठा होईल. दोघं मिळून नवीन मोठं मंडळ तयार करतात. यालाच म्हणतात मर्जर, म्हणजे दोन कंपन्या मिळून एक होणे. पण कधी असं होतं की एक मोठं मंडळ छोट्या मंडळाला आपल्या अंतर्गत घेऊन टाकतं. छोटं मंडळ स्वतंत्र राहत नाही. यालाच म्हणतात ॲक्विजिशन, म्हणजे एक कंपनी दुसरीला खरेदी करते. कंपन्या हे मर्जर आणि ॲक्विजिशन का करतात? जास्त लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी, खर्च कमी करण्यासाठी आणि व्यवसाय वाढवण्यासाठी. आणि हो, स्टॉक मार्केटमध्ये अशा बातम्यांमुळे शेअरच्या किमती वर खाली होतात. टार्गेट कंपनीचा भाव वाढतो आणि ॲक्वायरिंग कंपनीचा भाव वर खाली होऊ शकतो. तर अशी आहे मर्जर्स आणि ॲक्विजिशनची गोष्ट गणपती उत्सवाच्या रंगात. गणपती बाप्पा मोरया! पुढच्या व्हिडिओत पुन्हा भेटू. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला खाली कमेंट करा आणि आणखीन माहिती हवी असेल तर StockSakhi या आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.